नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. गव्हाची कुरडई ही वाळवणाच्या रेसिपीमधील सर्वात महत्त्वाची रेसिपी आहे. बऱ्याच जणींना गव्हाची कुरडई करताना खूप भीती वाटते, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची कुरडई अगदी परफेक्ट अशी तयार होईल. चौपट फुलणारी, दुधापेक्षा पांढरी शुभ्र व अजिबातही चुरा न होणारी कुरडई बनवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण की या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स व एक ट्रिक सांगितलेली आहे, जेणेकरून तुमची कुरडई अगदी पांढरी शुभ्र अशी तयार होईल. इथे या पातेल्यामध्ये 2 तांबे म्हणजे जवळपास 1.5 किलो गहू घेतलेला आहे. कुरडयांसाठी जरा चांगल्या क्वालिटीचा गहू घ्यायचा आहे, म्हणजे जरासा टपोरा असा गहू घ्यायचा आहे. तसेच कमीत कमी 1 वर्ष जुना तरी या कुरडयांसाठी आपल्याला गहू वापरायचा आहे. आपल्याकडे फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये शेतामधून गहू निघतो, तो नवा गहू कुरडयांसाठी वापरायचा नाही. हा गहू एका डब्यामध्ये काढून घेऊया. हा गहू आपल्याला 3 दिवस भिजत घालायचा आहे. प्रत्येक दिवशी सकाळी व संध्याकाळी गहू 2 पाण्याने धुवून त्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. आता 3 दिवस झालेले आहेत. आपण नेहमी काय करतो की तिसऱ्या दिवशीच्या रात्री गव्हामधील चीक काढतो, परंतु मी इथे तिसऱ्या दिवशी संध्याकाळच्या 5 वाजता चीक काढून घेणार आहे. परत एकदा हा गहू 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपला 3 दिवसानंतर गहू चांगला फुगलेला आहे. यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर इथे पुरण वाटायच्या चाळणीमध्ये हा गहू काढून घेतलेला आहे. हा गहू मी दररोज 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला असल्यामुळे अजिबात जास्त उग्र असा याचा आंबट वास येत नाही. चीक काढण्यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागणार आहे, कारण की आपला नंतर हा इतका चिकट होतो की चीक काढत असताना आपल्याला कोणतीही वस्तू घेणे अवघड जाते. जर आपण चीक काढताना घरामध्ये एकटेच असू तर त्यासाठी मी इथे स्टीलचं एक वाडगं, थोडंसं तेल, मिक्सर, चाळण, चीक ओतण्यासाठी एक डबा व एक ताट इथे घेऊन बसलेली आहे. सर्वात प्रथम आपण या वाडग्याला व मिक्सरच्या भांड्याला एका ब्रशच्या सहाय्याने थोडंसं तेल लावून घेऊया व आपल्या हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. या सर्व वस्तूंबरोबरच आपल्याला एक तांब्या व पाणीही लागणार आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 पळ्या गहू घालून घेऊया. गहू घातल्यानंतर अर्धा तांब्या यामध्ये पाणी ओतून घेऊया. ज्याप्रमाणे आपण मसाला वाटतो त्याप्रमाणे इथे मिक्सरवरती गहू वाटून घ्यायचा नाही, तर थोडासा चालू बंद असा करून घ्यायचा आहे. मिक्सर चालू बंद केल्यामुळे या गव्हामधील चीक तेवढा बाहेर पडेल व गव्हाचा जास्त प्रमाणामध्ये चुरा होणार नाही.
मी ज्याप्रमाणे
अशा प्रकारे मिक्सर चालू बंद करायचा आहे व गव्हामधील चीक काढायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मिक्सरमधून असा चीक निघालेला आहे. आता हा चीक मगाशी जे आपण वाडगं घेतलेलं होतं त्या वाडग्यामध्ये काढून घेऊया. काही वर्षांपूर्वी मिक्सर होते तरीही बायका कुरडया लाल होतात म्हणून हा चीक पाट्यावरती काढून घ्यायचे, परंतु या धकाधकीच्या जीवनामध्ये पाट्यावर गहू वाटण्याची कुणाला आवडही नाही व सवडही नाही. अशा प्रकारे मिक्सर चालू बंद करून राहिलेल्या सर्व गव्हातून चीक काढून घेऊयात. गव्हापासून चीक काढायला अवघे 10 ते 15 मिनिटं लागतात. पाटा वरवंटा न वापरता कुठल्याही गिरणीवरती गहू न देता अगदी पांढरा शुभ्र इथे आपला चीक तयार झालेला आहे. हा चीक असा चांगला हाताने दाबून घ्यायचा आहे. लग्नाच्या आधी आम्ही आमच्या आईला गव्हामधील चीक पिळून घेण्यासाठी मदत करायचो, त्याप्रमाणेच माझ्या मुलीनेही चीक पिळण्यासाठी छोटीशी मदत केलेली आहे. हे वाटलेले गहू दोन्ही हातांमध्ये घ्यायचे आहेत व असे चांगले पिळून घ्यायचे आहेत. यातून भरपूर सारा चीक निघत आहे. सर्व गहू चांगले पिळल्यानंतर गव्हाचा जो कोंडा असतो त्यामध्ये आता परत थोडंसं पाणी घालून घेऊया. परत एकदा हा कोंडा चांगला दाबून घ्यायचा आहे व यातूनही थोडाफार चीक निघत आहे. एवढ्या शेवटच्या वेळेसच यातील चीक काढायचा आहे, अजून जास्त पाणी ओतायचं नाही. दोनदा चीक काढल्यानंतर इथे एवढा असा चीक निघालेला आहे. शेजारीच या ताटामध्ये गव्हाचा कोंडा ठेवलेला आहे. या कोंड्याच्याही तुम्ही भातवड्या करू शकता. आपल्याला हा चीक गाळून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे एका डब्यावरती पुरण वाटायची जी चाळण असते ती ठेवून दिलेली आहे. तर या चाळणीमधून सर्व चीक ओतून घेऊया. तुम्ही यूट्यूबवरती काही रेसिपी पाहिल्या असतील, जसे की झटपट होणारी रव्याची कुरडई, तांदळाची कुरडई, साबुदाण्याची कुरडई. त्या कुरडया दिसायला जरी छान दिसत असल्या तरीही चवीला मात्र गव्हाची कुरडईच खूप छान लागते. हा गहू आपण 3 दिवस भिजत घातलेला असल्यामुळे यापासून तयार होणाऱ्या कुरडयांना किंचितशी आंबट परंतु अप्रतिम अशी चव लागते. आपल्यापैकी बऱ्याच जणींना असे वाटते की कुरडया करायला खूप जास्त वेळ व मेहनत लागते, परंतु चीक काढायच्या दिवशी व कुरडया घालायच्या दिवशी अवघ्या 2 दिवस मेहनत घेतली तर वर्षभर आपल्याला छान अशा कुरडया खायला मिळतात. चाळणीमध्ये जो गव्हाचा कोंडा राहिलेला आहे त्यामधून सुद्धा थोडासा चीक असा पिळून घ्यायचा आहे. चाळणीमधून गाळून घेतलेला चीक परत एकदा इथे आपण गाळून घेतलेला आहे. त्यासाठी इथे एका डब्याला ओढणी बांधलेली आहे व त्या ओढणीतून चीक गाळून घेतलेला आहे. कुरडई करण्यासाठी हे गहू मी गुरुवारी सकाळी भिजत घातले होते. गुरुवार, शुक्रवार व शनिवारी हे गहू पूर्णपणे भिजू दिलेले आहेत व शनिवारच्या संध्याकाळच्या 5 वाजता म्हणजेच गहू भिजवल्याच्या तिसऱ्या दिवशी हे गहू वाटून घेतलेले आहेत. आता या गव्हापासून चीक काढून 1 तास झालेला आहे, म्हणजे आता 6 वाजलेले आहेत.
आता या डब्याला झाकण लावून हा डबा असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. माझी काकी जिला कुरडई करायचा खूप अनुभव आहे तिने मला सांगितले आहे की झोपायच्या आधीच म्हणजेच 11 वाजता यावरती जे लाल पाणी येते ते काढून घ्यायचे आहे व त्यामध्ये परत थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला कुरडया करायच्या आहेत. आपण रात्रीसुद्धा या डब्यामधील पाणी बदललेलं होतं. आता यावरती जे वरती पाणी आलेलं आहे लाल कलरचं ते काढून घ्यायचं आहे व खाली एकदम पांढरा शुभ्र असा जो चीक राहतो तोच तेवढा डब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. म्हणजेच कुरडया तळल्यानंतर अजिबातही लाल उठणार नाही, ते अगदी पांढऱ्या शुभ्र तयार होतील. आता हा तळाशी राहिलेला चीक चांगला फोडून घ्यायचा आहे व एका पातेल्यामध्ये म्हणजेच कुठल्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे व त्याप्रमाणेच पाणी ओतायचं आहे पातेल्यामध्ये. तरी ते एका पातेल्यामध्ये हा चीक काढून घेतलेला आहे. तरी ते एक पातेलं भरून चीक तयार झालेला आहे. जेवढा चीक तयार होतो तेवढंच आपल्याला पाणी गरम करत ठेवायचं आहे, म्हणूनच हा चीक एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. ज्यांच्याकडे कुरडया सुकत घालायची सोय आहे त्यांनी तरी वाळवण्याच्या पदार्थामधील इतर कुठलाही पदार्थ केला नाही तरी चालेल, परंतु कुरडई तरी अवश्य करावी. बाजारामध्ये कुरडयाही अगदी आरामात मिळतात, परंतु आपल्या हाताने कुरडया बनवण्यात व ते खाण्यात काही औरच मजा असते. चीक शिजवण्यासाठी इथं ॲल्युमिनियमचं पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. एक पातेलं भरून चीक निघाला होता, त्याच पातेल्याने एक पातेलं पाणी घालून घेऊया. एक चमचा खसखस व चवीपुरतं मीठही घालूया. बस फक्त खसखस आणि मीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे, बाकीची तुरटी वगैरे काहीही घालायचं नाही. आता या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. शेजारच्याच गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक ग्लास भरून पाणी गरम करत ठेवलेलं आहे. लागलं तर त्या पाण्याचा आपण वापर करणार आहोत. आता या पाण्याला एक उकळी आल्यानंतर याची फ्लेम एकदम बारीक करून एका रवीच्या साह्याने हा चीक चांगला हाटून घ्यायचा आहे. इथे हा चीक एकदम भरपूर असा न ओतता एकदम बारीक अशी धार लावायची आहे. ही क्रिया करताना आपल्याला दोन लोकांची गरज असते, एक चीक ओतण्यासाठी व एक चीक हाटण्यासाठी, नाहीतर चिकामध्ये गुठळ्या तयार होतील. एकदम पटापट हा चीक हाटून घ्यायचा आहे. चीक हाटण्यासाठी जराशी जास्त शक्ती लागते, त्याच्यामुळे एखाद्या शक्तिशाली व्यक्तीकडूनच हा चीक हाटून घ्या. चिकामध्ये गुठळ्या जर तयार झाल्या तर ह्या गुठळ्या अजिबातही निघणार नाहीत, कुरडया चांगल्या होणार नाहीत, तसेच आपला शेवगाही तुटेल. त्यामुळे यामध्ये अजिबातही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. चीक एकसारखा चांगला हाटल्यानंतर इथे चीक थोडासा घट्टसर असा झालेला आहे. आता यामधील रवी काढून घ्यायचा आहे व गॅसची फ्लेम लोच आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून 25 मिनिटांसाठी हा चीक शिजू द्यायचा आहे आपल्याला. 25 मिनिटं झालेली आहेत. आता चीक शिजला आहे की नाही ते चेक करूया. तर आपल्या बोटाला चीक अजिबातही लागत नाही, ही एक पद्धत. तसेच इथे आपल्या चिकाला जराशी चकाकी आलेली आहे, म्हणजेच आपला चीक चांगला शिजला गेलेला आहे. ह्या दोन पद्धती झाल्या. आता तिसरी पद्धत पाहूया. त्यासाठी इथे थोडासा चीक या शेवग्यामध्ये भरून घेऊया. इथे कुरडईचा साचाही लावून घेतलेला आहे. थोडासा चीक भरून घेतल्यानंतर पातेल्यावरती झाकण असंच ठेवून द्यायचं आहे. आपल्याला चीक अजिबातही थंड करायचा नाही. आता चीक शिजला आहे की नाही त्याची तिसरी पद्धत पाहूया. त्यासाठी 2 ते 3 इथे कुरडया घालून घेते मी. 2 ते 3 वेळे या कुरडईचे काढून घ्यायचे आहेत. थोडीशी मध्यम आकाराची कुरडई करायची आहे, खूप मोठीही करायची नाही. 5 मिनिटांनंतर ही कुरडई उचलल्यानंतर ती अजिबात चिकटत नाही, तसेच तिचे वेलही अजिबात सुटत नाहीत, म्हणजे आपला चीक चांगला शिजला गेलेला आहे असे समजावे. तिसरी पद्धत ही अगदी परफेक्ट आहे, चीक शिजला आहे की नाही ते पाहण्याची. कुठलाही वाळवणीचा पदार्थ करताना तो सकाळी सकाळीच अगदी 9च्या आधीच केला पाहिजे, नाहीतर या उन्हामध्ये आपण चांगलेच शिजून निघतो. थोड्याशा कुरडया इथे मी प्लॅस्टिकच्या कागदावरती घालून घेतलेल्या आहेत. बाकीच्या कुरडया मी बाहेर अंगणामध्ये घालून घेणार आहे. पीठ थंड असेल तरच कुरडया पटापट तयार होतात, नाहीतर कुरडया करताना त्या खूप जास्तात, त्यामुळे गरम असतानाच कुरडया घालून घेतल्या पाहिजेत. तर इथे जवळपास 55 कुरडया बनलेल्या आहेत. अवघ्या 1.5 किलो गव्हापासून आपल्या इतक्या साऱ्या कुरडया बनलेल्या आहेत. 5 ते 6 तासानंतर कुरडया उलट्या करून घ्यायच्या आहेत व उलट बाजूने सुकवायच्या आहेत. या कुरडया आपण 2 दिवसासाठी सुकत घालणार आहोत. कुरडई घालत असताना अशी एकावर एक थर देऊन कुरडई घालायची नाही, नाहीतर कुरडई तळल्यानंतर आतल्या बाजूने तशीच कच्ची राहते. तरी ते 2 दिवसानंतर आपल्या कुरडया पूर्णपणे सुकलेल्या आहेत. 2 दिवसापेक्षा जास्त दिवस कुरडया सुकत घालू नका, नाहीतर कुरडया तुटू शकतात. या कुरडया दिसताना तर छान दिसत आहेत, आता आपल्याला त्यांना तळावी लागणार आहे. कुरडयांचा चीक इतका चांगला शिजला होता की कुरडया सुकल्यानंतर त्यातून अजिबातही चुरा झालेला नाही. कढईमधील तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे. यामध्ये एक कुरडई सोडून घेऊया व कुरडई चांगली तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कुरडई टाकली तेव्हा केवढीशी होती व आता केवढी फुललेली आहे व एकदम पांढरी शुभ्र अशी उठलेली आहे, म्हणजेच बनलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर कुरडया केल्या तर तुमच्या कुरडया कधीही चुकणार नाहीत. तर बघितले का, ह्या कुरडया एकदम दुधापेक्षाही पांढऱ्या शुभ्र बनलेल्या आहेत. यातील एक कुरडई इथे आपण तोडून पाहूया.
ही कुरडई एकदम खुसखुशीत अशी बनलेली आहे. मला तर या कुरड्यांकडे पाहिलं की ज्या कोणी कुरडयांचा शोध लावला आहे त्याचं कौतुकच करावंसं वाटते, कारण की नुसत्या गव्हापासून त्याचा चीक तयार होतो व त्या चिकापासून खूप साऱ्या एकदम चोपट फुलणाऱ्या अशा कुरडया तयार होतात. तसेच त्या पौष्टिक व चवदारही असतात. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा गव्हाच्या कुरडया नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.